पाकिस्तानच्या ढासळत्या अर्थव्यवस्थेवर भारताच्या तांदळाने वार केलाय. त्याचं झालं असं की 2022 मध्ये रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात तांदळाचा तुटवडा जाणवू लागला. यानंतर भारताने तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली. याचा मुख्य परिणाम असा झाला की आंतरराष्ट्रीय बाजारात तांदळाच्या किमती या पटापट वाढू लागल्या आणि त्याचाच फायदा उचलण्यासाठी पाकिस्तानने आपला तांदूळ आंतरराष्ट्रीय बाजारात उतरवला. पण सप्टेंबर 2023 पासून भारताने टप्प्याटप्प्याने हे निर्बंध उठवायला सुरुवात केली. यातले शेवटचे निर्बंध भारताने आता उठवलेले आहेत. भारताच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि देशातील शेतीमालाची निर्यात वाढवण्याच्या दृष्टीने हे निर्णय घेतल्याचं भारत सरकारचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे भारत हा जगातला सगळ्यात मोठा तांदळाची निर्यात करणारा देश आहे. म्हणूनच भारतीय तांदूळ हा आंतरराष्ट्रीय बाजारात परत आल्याने तांदळाच्या किमतीत कमालीची घट झाली आहे. शिवाय इंडोनेशिया आणि आफ्रिकी देशांची सुद्धा पाकिस्तानी तांदळापेक्षा भारतीय तांदळाला जास्त पसंती आहे. त्यामुळेच काही काळ जरी भारतीय धोरणांचा पाकिस्तानला फायदा झालेला असला तरीही पुन्हा एकदा फॉरेन करन्सी मिळवण्यासाठी पाकिस्तानला आता जास्त कष्ट घ्यावे लागणार आहेत. म्हणजेच पाकिस्तानात दुष्काळात हा 13वा महिना आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल.